अज्ञातांकडून एका महिला पत्रकारासह एका वृद्ध शेतकऱ्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. पुण्यातली आंबा आंबेगावातली ही घटना आपण पाहतोय. तर अनधिकृत बांधकामांच्या बातमीसाठी ही महिला पत्रकार वार्तांकनासाठी गेली होती. मात्र आंबेगाव तालुक्यात निघोटेवाडी इथली ही घटना आपण पाहतोय. मंचर पोलीस ठाण्यामध्ये अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एका महिलेवरती लाकडी दांडके, प्लास्टिकचे क्रेट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करणाऱ्या या टोळक्यांचा जो हैवानीपणा आहे तो यातून स्पष्ट समोर आलाय. पत्रकार स्नेहा बारवे यांच्यासोबत त्यांना मदत करणारे विजेंद्र थोरात, संतोष काळे, सुधाकर काळे यांनाही मारहाण झाली असून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात. या घटनेमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध सॉरी बारा व्यक्तींविरुद्ध पांडुरंग मोराळे, त्यांचे दोन पुत्र आणि आठ नऊ अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. चार पाच लोकांना अटक झाली आहे. मुख्य आरोपी हॉस्पिटलला ऍडमिट आहे, त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यालाही ताब्यात घेणार आहे.
नाही ते
पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले करणे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरचा आघात असून यासारख्या घटनांना शासन आणि पोलीस प्रशासनाने कठोरपणे हाताळायला हवंय आणि या सगळ्या दोषींवरती कठोरात कठोर व्हाय कारवाई व्हायला हवी आहे.
थोडक्यात थोडक्यात सत्यजित तांबे.